नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि मित्रांनो, आता निघालो आहे आम्ही पुढच्या प्रवासाला. तर पुढचा प्रवास कुठला आहे? महाराष्ट्रातला स्वर्ग कोकण. तर आम्ही जाणार आहोत आता कशेळी बीचला. तर मित्रांनो, कशेळी बीच आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. मित्रांनो, गणपतीपुळ्यातनं बाहेर पडल्यानंतर आपण तो वर जे जातोय रस्ता, तो निवळी फाट्याला जातोय हायवेला. आणि इकडे एक रस्ता आला आहे, ह्यो रस्ता जातोय बघा रत्नागिरीला. आता आपण जाऊया रत्नागिरीला, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर मित्रांनो, आता बघा आम्ही लागलोय गणपतीपुळ्याहून रत्नागिरीच्या रस्त्याला. आणि हा गणपतीपुळे ते रत्नागिरी रस्त्याचा समुद्र बघा किती मस्त आहे नजारा, व्ह्यू. मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आरेवारे बीचच्या पुलावर. तर मित्रांनो, हा आहे आरेवारे बीच. हा आरेवारे बीच आहे बघा मित्रांनो, शांत सुंदर असा हा आरेवारे बीच आहे. शांत आहे बघा एकदम हा ह्यो बीच सुद्धा. पण आता ह्यो बीचवर काय मी जाणार नाही, फक्त तुम्हाला मोबाईलमधनं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बीचकडनं बघा मित्रांनो, ही अशी अशोकाची झाडं आहेत, जंगल भरपूर मोठं आहे बघा ते. आणि इथनं चालत जरी गेला तरी तुम्ही बीचवर जाऊ शकताय. तो आरेवारे बीच आहे मित्रांनो, हे मागं तुम्हाला दाखवला. आणि हे जंगल आहे बघा सुरूचं. मित्रांनो, ह्या बोटी ज्या आहेत का नाही, त्या बघा मासेमारीच्या बोटी आहेत. त्या सगळ्या मासेमारीच्या बोटी आहेत बघा. त्या इकडे पण आहेत. आता काय ते त्या बघा इथं पण आहेत बोटी. त्यातनं सगळी मच्छीमारी होत्या बघा मित्रांनो या बोटीतनं. मित्रांनो, आम्ही आता भगवती किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहे आणि एकदम मोठा असा चढ आहे. पहिल्या गिअरमध्येच गाडी चालवायला लागते. आता थोड्याच वेळात आपण भगवती किल्ल्याचं दर्शन घेऊया. एकदम बघा, एकदम खडा चढ आहे. गाडी अक्सा लागल्या. पहिल्या गिअरमध्ये टाकून, हनुमान गिअरमध्ये टाकून गाडी चालवा लागते. एकदम म्हणजे एकदम खडा चढा बघा मित्रांनो, आणि जागेवर टर्न आहेत. मित्रांनो, आता भगवती किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. एकदम बघा असा खडा भगवती किल्ला आहे आणि एकदम चढ आहे. भगवती किल्ल्याच्या ह्या बाजूला बघा मित्रांनो, समुद्र आहे, त्याचं पण आपण बघूया, समुद्रसुद्धा दर्शन घेऊया. तर आता आम्ही मित्रांनो भगवती किल्ला, या किल्ल्याला रत्नदुर्ग किल्लासुद्धा असं संबोधलं जातं आहे. इथं काम चालू आहे बघा, किल्ल्याची डागडुजी याचं काम चालू आहे मित्रांनो. चल. तर मित्रांनो, आपण आता भगवती देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे रत्नागिरी. आता देवीचं आपण दर्शन घेऊया. ह्या इथं शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचा पुतळा आहे बघा मित्रांनो. किल्ल्यावर जाण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत आणि किल्ल्यावरनं असा बघा ह्यो सुंदर असा समुद्र. ह्यो हाय तो बसक्या बुरुज. या बुरुजाचं नाव आहे मित्रांनो बसक्या बुरुज, हा असं नाव आहे ह्या बुरुजाचं. आणि इथून बघा इथे कसा नजारा भारी दिसतोय. त्या तिथं बघा बोटी तेन भरपूर आहेत, भरपूर बोटी तेन आहेत तिथं मित्रांनो. आणि असा बघा समुद्र. ह्या इथं हा तो रेडे बुरुज आहे बघा मित्रांनो. हा सुद्धा एक बुरुज आहे भगवती किल्ल्याचा.
मला ते मला हे नको दे.
हे बघा, इथून सुद्धा समुद्र मस्त दिसतोय. त्या तिथं पाण्यात बघा मित्रांनो, लांब अशी एक बोट चालली आहे. ती बोट चालली आहे बघा मित्रांनो. आणि त्या इथं बघा खाली समुद्राच्या लाटा किनाऱ्याला येऊन धडकायला लागल्यात. तर तिथं पण आपण वेळ मिळाला तर नक्कीच जाऊ त्या ठिकाणाला. अथांग असा समुद्र आहे बघा मित्रांनो आणि किती मस्त वातावरण आहे. ह्या इथं खाली बघा समुद्राच्या लाटा येऊन त्या ठिकाणाला बडवा लागल्यात आणि मस्त वाटते. सुंदर असा नजारा आहे बघा मित्रांनो सागराचा.
असलं समुद्र बघायला मिळतो बघ. एवढी खेकड्या हे असते त्या कडेला. खेकडं, मासं बघ ती काय काय बघ.
मित्रांनो, त्या तिथं सुद्धा बघा, बहुतेक नवीन किल्ल्याचं बांधकाम चालू आहे असं वाटायला लागलं आहे. तिथं छोटासा किल्ला बांधायला लागल्यात. आणि समुद्र नजारा. ह्यो बुरुज आहे मित्रांनो, वाघ्या बुरुज. ह्या बुरुजाचं नाव आहे वाघ्या बुरुज. आणि ते बघा, अशी कशी जंगल झाडे आहे, आंब्याची तीन झाडं आहे सगळी इथं, नारळाची झाडी आहे. बघा, जंगल सगळं कसं आहे. मित्रांनो, ह्या बुरुजाचं नाव आहे गणेश बुरुज. आता ह्या इथून मी तुम्हाला दाखवतो नजारा. ह्यो आहे गणेश बुरुज. तर मित्रांनो, पूर्ण भगवती किल्ला बघून आपलं झालं आहे. तर झालं कसं मित्रांनो, आम्ही गणपतीपुळ्याहून डायरेक्ट कशेळीला जाणार होतो, पण पोरं म्हणायला लागले की भगवती किल्ला पण बघून जाऊया. मग कशेळी कॅन्सल केला आणि भगवती किल्ला बघण्यासाठी आम्ही आलो आहे. तर आता आपला भगवती किल्लासुद्धा बघून झाला आहे. तर मित्रांनो, आम्ही आता इथून जाणार आहे कशेळीला. इथून एक 30-32 किलोमीटर कशेळी आहे रत्नागिरीसनं. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ शेवट पण बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.